P. M.
PMC.
Shree school Raigad जिल्हा परिषद शाळा असुडगाव. सुगंधी उटणे बनवणे यासाठी हे वेगवेगळे पदार्थ घेतलेले आहेत बघा. नागरमोथा, आवळ्याची पावडर, मुलतानी माती, चंदन पावडर, कपूर कचोरी, गुलाब पावडर, संत्रा साल, हे सगळे पदार्थ आपण काय घेतलेले आहेत, 50-50 ग्राम घेतलेले आहेत. आपला चेहरा फ्रेश होण्यासाठी, त्याच्यावर छान ग्लो येण्यासाठी आपण हे उटणं नेहमी वापरलं तरी चालेल. हे सगळं ही पहिली पावडर आहे, आपण मिक्स केलेली आहे. ही आहे नागरमोथा, ही 50 ग्रॅम घेतली आपण. त्याच्यानंतर आपण ही दुसरी पावडर घेतोय, गुलाबाच्या पाकळ्या. ही आहे गुलाब पावडर. गुलाबाच्या पाकळ्या काढतात, सुकवतात आणि मग त्याची पावडर बनवतात. 1000 रुपये किलो आहे गुलाबाच्या पाकळ्यांची पावडर. संत्री आपण खातो, ऑरेंज, त्याची जी साल असते ती आपण फेकून देतो, पण ही ती साल काढली जाते आणि कडक उन्हामध्ये सुकवली जाते आणि त्याची मग दळून पावडर बनवतात.
अरे जा, सगळ्यांकडे फिरव ना. फुलवले.
तुमचा चेहरा सुंदर दिसण्यासाठी, त्याला ग्लो येण्यासाठी, फ्रेश वाटण्यासाठी, पिंपल्स वगैरे काय असतील, डाग पडलेले असतील, कधी कधी काय होतं आपल्याला ते कांजण्या वगैरे होतात, खूप उन्हात जातो, आपला असं काळा काळा होतो चेहरा, टॅन होतो, त्याच्यासाठी हे आहे कपूर कचोरा. त्याला खूप छान सुगंधी वास येतो.
कपूर कचोरा आहे.
कचोरी नाही, कपूर कचोरा. याचे साबण पण बनवतात. हा मेडिमिक्स, संतूर, हे जे साबण आहेत ना ते याच्यापासून बनवतात.
ओय.
ती बोलते ना, हल्दी चंदन के गुण इसमें समाये, तर ही चंदनाची पावडर आणि हळद हो सगळ्यांना देणार. नाही, ही चंदन पावडर आहे. चंदन, संत्रा पावडर, गुलाबाच्या पाकळ्यांची पावडर, नागरमोथा, कपूर कचोरा, मुलतानी माती आणि आवळ्याची पावडर. आपली स्किन यांनी छान होते, फ्रेश. आपल्याला पार्लरमध्ये जाऊन मेकअप करण्याची गरज नाही. ही पाण्यात घालून तुम्ही पिऊ शकता, तेलामध्ये घालून केसाला लावू शकता. असू दे, सगळे आपलेच आहेत, असू दे. आणि हे आहे पाकिस्तान आणि इंडियाच्या बॉर्डरवर असं मुलतान नावाचं गाव आहे, तिथे ही माती मिळते. ती सुद्धा चेहऱ्याला लावली की आपल्या चेहऱ्याला ग्लो येतो. हाँ, उसको रोज लगाना पड़ेगा अच्छे से. फ्रेश धोने का, मुंह धोने का, मस्तपैकी तोंड धुवायचं. आणि हे सगळं आपण आता काय करणार आहोत? दिवाळीमध्ये सुद्धा हे उटणं लावतात. नाही, ते पिशवी आहे पॅकिंग करायचं.
ये खाने के लिए कि मुंह में लगाने के लिए? खाने के लिए। वही तो कह रही हूँ। नहीं, मुंह में लगाने के लिए।
हे तुम्ही संतूरची जाहिरात वगैरे बघता ना, संतूर मॉम, हल्दी चंदन के गुण इसमें समाये, ही चंदन पावडर आहे.
मुंह में लगाने के लिए। और बाल भी धो सकते। खाने का है। अच्छा, दोनों है।
मोठे झाल्यानंतर आमची शाळेतली मुलं पण करायची. ह्याचा बिझनेस पण तुम्ही करू शकता.